मुंबई गिळण्याचं गुजरात लॉबीचं हे कारस्थान आहे अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली आहे. धारावीचा पुनर्विकास सरकार का करत नाही असा प्रश्न राऊतांनी विचारलाय. सर्वात मोठा टीडीआर घोटाळा हा धारावीतून समोर येईल असं राऊत म्हणाले. तर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपवर ही मोठी टीका केली आहे. धारावीच्या पुनर्विकासामुळे ठाकरेंना पोटशूळ असल्याचं मुनगंटीवारांनी पलटवार केलाय.
यांना संपूर्ण मुंबईचा सातबारा त्यांच्या नावावरच केलेला आहे, अशा पद्धतीचा तो प्रकल्प निर्माण केलेला आहे. धारावीतल्या गरीब लोकांना त्यांची घरं मिळायला पाहिजेत, त्यांचे तिकडे जे व्यवसाय आहेत वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं, ते व्यवसाय त्या तिथेच त्यांनी करण्यासाठी त्यांना जागा मिळायला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. पण हा प्रकल्प मग सरकार का करत नाही? सरकारनं जॉईंट व्हेंचरमध्ये एखादा प्रकल्प करावा. इतका मोठा धारावी तुम्ही एका उद्योगपतीच्या घशामध्ये घालताय, जो तुमचा जावई असं सांगतोय, हा पहिला प्रश्न आहे.
सरकारने धारावीचा पुनर्विकास करण्याच्या दृष्टीने जर काही योग्य निर्णय आणि कारवाई केली असेल तर काही लोकांचं पोट दुखणं स्वाभाविक आहे. जर अशाच पद्धतीने त्यांच्या कार्यकाळात जर धारावीचा पुनर्विकास झाला असता तेव्हा मात्र देशभर बोर्ड लावले असते.
आई भवानीचा गजर म्हणजे.
zee 24 taas.